गणेश गीतेंची भाजपमध्ये घरवापसी, ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांचाही प्रवेश. नाशिक. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सचिन मराठे, प्रशांत दिवे, सीमा ताजने, कमलेश बोडके, उपजिल्हाप्रमुख कन्नू ताजने आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते गणेश गीते यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. गणेश गीते यांनी पूर्वीही भाजपमध्ये कार्य केले होते आणि आता पुन्हा एकदा त्यांनी पक्षात घरवापसी केली आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी सर्व नवप्रवेशितांचे स्वागत केले. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल डिकरे, भाजप प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, ज्येष्ठ नेते बाळासाहेब सानप, लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर, मुख्यालय प्रभारी रवींद्र अनासपुरे आणि माध्यम प्रमुख नवनाथ बन आदी मान्यवर उपस्थित होते. या घडामोडीमुळे नाशिकमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.